All rounder Gadade sir या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्याच आजूबाजूला असलेली वनस्पती जिचा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे, तर ते बाभळीचं झाड आणि त्याचे औषधी उपयोग किंवा पूर्वीचे लोक जे आहेत त्याचा उपयोग कशासाठी करायचे याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर बाभळीचं झाड हे ज्या शेंगा असतात त्या शेंगा किंवा बाभळीचं जे झाड आहे आहे ते पूर्ण औषधी आहे आणि त्याचा प्रत्येक भागाचा उपयोग आपल्याला कसा करता येईल हे आपण आज या भागामध्ये पाहणार आहोत. तर बाभळीच्या झाडाचा जर आपण पाला थोडासा गावरान बाभळी त्याला म्हणतात, त्याचा पाला जर आपण खाल्ला रोज सकाळी तर आपले दात किंवा आपल्याला कॅल्शियम चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्याच्यानंतर बाभळीची साल आहे पहा, या साल जर आपण ही केली पावडर करून दातावरती घासली तर दातसुद्धा त्याचे मजबूत होतात. आपण पाहतो पहा की ज्या बकऱ्या आहेत त्या बकऱ्या बाभळीचा पाला खातात किंवा कवळी असेल तर साल पण खातात, त्याच्यामुळे शक्यतो त्या प्राण्यांचे दात लवकर पडत नाही आहेत. त्याच्या पाठीमागं हे खरं कारण आहे. त्याचा लाकडाचा उपयोगसुद्धा आपण पूर्वीच्या काळी लोक चौकट बनवण्यासाठी किंवा दरवाजे बनवण्यासाठी वापरायचे, त्याच्यामुळे ते चिवट लाकूड असतं आणि ते चिवट असल्यामुळं त्याचा जर आपण उपयोग केला तर आपलीसुद्धा हाडं ही मजबूत होतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर आपण हे पाहतो पहा त्या शेंगा पडलेल्या आहेत. हे शेंगा नसून आयुर्वेदामधलं खूप मोठं सोनं आहे. त्याचं आपल्याला जर माहिती कळाली तर निश्चित आपल्याला त्याचं महत्त्व कळेल. तर ह्या ज्या शेंगा आहेत ह्या शेंगाचा उपयोग आपण पहिले जे लोक आहेत ते लोक करायचे आणि प ह्या ज्या शेंगा आहेत ते जे प्राणी आहेत पहा बकरे आणि मेंढरं हे खूप आवडीने खातात आणि त्याचा फायदा असा होतो की त्यांच्या हाडामध्ये आपल्याला कॅल्शियम जास्त जाणं पाहायला मिळतं. आपण पाहतो की ज्यावेळेस आपला ॲक्सिडेंट होतो किंवा हाड फ्रॅक्चर होतं त्यावेळेस आपण बोकडाच्या पायाचं सूप घेणं हा आपल्याला परिचित आहे. त्याचं कारण असं असतं की ह्या शेंगा हे बकरी खात असते, तिचं दूध हे ते बो बाळ असेल बा बोकड असेल किंवा मादी असेल ते घेतं आणि त्याचं इफेक्ट हा त्याची हाडं मजबूत होतात, म्हणून आपण त्याचं सूप घेतो आणि त्याच्यामुळं आपलीही हाडं मजबूत होतात. तर आपण पाहतो की हे खाल्ल्यानंतर बकरीचं दुधामध्ये एवढी पावर येते, त्याचा परिणाम बोकडाच्या म्हणजे ह्याच्यावरती होतो, त्याचा इफेक्ट आपल्याला होतो. जर एवढ्या प्रक्रियेमधून येणारं ही जी प्रक्रिया आहे त्याच्यातून येणारे जे रिझल्ट आहेत ते जर एवढे पॉवरफुल असतील तर ह्या शेंगेमध्ये किती पॉवर असेल हे आपल्याला आज पाहायचं आहे. तर ह्या शेंगाची पावडर आपण तुम्हाला सांगतो केली, अशा वाळलेल्या शेंगा घेतल्या आणि असेच भुगा करून मिक्सरमध्ये कुटून ठेवलं आणि त्याची पावडर केली. तर आणि ही पावडर करताना त्यातले दामुकेसुद्धा त्याच्यामध्ये बा बारीक करायचे, ते जर आपण केले आणि कुटून बारीक करून बरणीमध्ये ठेवलं आणि रोज सकाळी साधारणतः एक चमचा पावडर आणि कोमट ग्लास, एक ग्लास कोमट पाणी घेतलं तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित मित्रांनो कॅल्शियम वाढण्यासाठी होईल. याचा उपयोग पोट सा साफ होण्यासाठी सुद्धा होतो, कॅल्शियम वाढण्यासाठी सुद्धा होतो, हाडं मजबूत होतात. जर कोणाला पाठीमध्ये गॅप असेल किंवा गुडघ्यामध्ये गॅप असेल, गुडघे झिजलेले असतील तर निश्चित ह्या शेंगेने तो जो गॅप आहे तो गॅप दोन ते तीन महिन्यामध्ये शंभर टक्के हा भरून निघू शकतो. आणि याच्या पाठीमागचं एक अजून एक सायन्स तुम्हाला सांगतो की पहि पूर्वीच्या काळामध्ये स एखादी महिला डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा बाळण झाल्यानंतर ते बाळ दूध प्यायचं आणि त्यामुळे तिच्या शरीरातलं कॅल्शियम कमी व्हायचं. तर ते कॅल्शियम कमी झाल्यामुळं तिला विकनेस पण यायचं आणि ते कॅल्शियम भरून निघण्यासाठी ह्या जे आपण बाबळीचं झाड पाहतो ह्याला डिंक येतो पहा, तर त्या डिंकाचा उपयोग त्या सुंठवड्यामध्ये करायचे आणि ते सुंठवड्यामुळं त्या महिलेचं जे कॅल्शियम आहे ते कॅल्शियम भरून निघायचं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, बाकीच्या उपचार तुम्ही करू नका असं माझं मत नाही. मी कुठल्याही उपचार पद्धतीला नावं ठेवत नाही, परंतु ते करता करता जर आपण याचा उपयोग केला तर निश्चित मला वाटतं याचा फायदा होईल आणि आपण आरोग्य आपलं चांगलं राहील. ह्याचा उपयोग डायबिटीससाठी सुद्धा होतो, नंतर कि किडनीसुद्धा साफ होईल. बाकीचे जे आजार असतील, केसांसारखे आजार असतील किंवा कुठल्या शरीरातले जे जे आजार असतील तर सगळ्यांना चांगल्या प्रकारची बळकटी देण्याचं काम हे शेंगा करत असतात. आणि हे शेंगा नसून हे सोनं आहे, याचा उपयोग आपण निश्चित करावा. आणि जर माझा चॅनल आपल्याला आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ मी या इथून पुढच्या काळामध्ये वनस्पतींची जी माहिती आहे, त्याच्या जे औषधी उपयोग आहेत ते टाकणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण याचा निश्चित उपयोग करावा अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.